सोलापूरचे प्रसिद्ध न्यूरोलॉजिस्ट Dr. Shirish Valsangkar यांनी काही दिवसापूर्वी आत्महत्या केली होती. सोलापूर शहरच नाही तर देशभरात डॉक्टर वळसंगकर प्रसिद्ध होते. त्यांच्यासारख्या निष्णात न्यूरोसर्जननं हा टोकाचा निर्णय घेतल्यानं सर्वांनाच धक्का बसला होता. या आत्महत्या प्रकरणात सोलापूर पोलिसांनी सातशे वीस पानाचं आरोपपत्र सोलापूर कोर्टात सादर केलं आहे. नेमकं आरोपपत्रात पोलिसांनी काय म्हटलं आहे तेच सविस्तर या व्हिडिओमध्ये बघूया. नमस्कार, आपण पाहतात Vishaych Khas. तर मंडळी, डॉक्टर वळसंगकर यांच्या एस पी इन्स्टिट्यूट ऑफ न्यूरोसायन्सच्या प्रशासकीय अधिकारी असलेल्या मनीषा मुसळे यांनी आत्महत्येस प्रवृत्त केलं असं पोलिसांनी या आरोपात स्पष्ट केलं आहे. अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर वळसंगकर यांनी सोलापूरच्या मोदी परिसरातील त्यांच्या निवासस्थानी स्वतःच्या परवानाधारक रिव्हॉल्व्हरने डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली. त्यांच्या खिशात सापडलेल्या सुसाईड नोटमध्ये मुसळे यांच्या आर्थिक बाबीवरून तीव्र तणाव असल्याचा आरोप केला होता. पोलीस तपासात एस पी इन्स्टिट्यूट ऑफ न्यूरोसायन्समध्ये मोठ्या आर्थिक गैरव्यवहाराचा खुलासा झाला आहे. यामध्ये मुसळे यांची प्रशासकीय भूमिका महत्त्वाची होती. लाखो रुपयाचे संशयास्पद बँक व्यवहार मुसळे यांच्याशी संबंधित खात्याशी जोडले गेले, ज्यामुळे डॉक्टर वळसंगकर यांच्या तणावाला ते व्यवहार कारणीभूत ठरले. पोलिसांनी बेचाळीस साक्षीदाराचे जबाब नोंदवले आहेत आणि आरोपपत्रात मुसळे यांनी केलेल्या आर्थिक गैरव्यवहाराचे आणि त्यांचे अधिकार काढून घेतल्यानंतर डॉक्टर आणि रुग्णालयाची बदनामी करण्याच्या धमक्याचे पुरावे समाविष्ट आहेत. कोर्टात आरोपपत्रावर सुनावणी सुरू झाली आहे. याबाबत सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार रुग्णालयातील सत्तावीस कर्मचाऱ्यांनी मानेविरुद्ध म्हणजेच मुसळेंविरुद्ध तक्रारी दाखल केल्या, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक गैरव्यवहाराच्या आरोपांना पुष्टी मिळाली. प्रहार संघटनेनं या प्रकरणात सी I D चौकशीची मागणी केली आहे, ज्यामुळे आणखी गुंतागुंत असू शकते. तर मित्रांनो, अशा पद्धतीने पोलिसांनी मनीषा मुसळे यांच्यावरती आरोपपत्र कोर्टामध्ये दाखल केलेलं आहे.